हिंदी चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ पडद्यावर पाहिलेली माणसं सांगतात, थिएटरला सरगम सिनेमा पाहत असताना डफली वाले डफली बजा हे गाणं सुरू झालं आणि रसिक प्रेक्षकांनी संपूर्ण थिएटरच जणू डोक्यावर घेतलं. तालावर ठेका धरणं, गाणं म्हणणं, त्याहून कळस म्हणजे खिशातली नाणी स्क्रीनच्या दिशेनं दौलत जादा करणं, हा सगळा जल्लोष असायचा ऋषी कपूर या हिरोसाठी. ऋषी कपूर या नावाची एक जादू होती. सरगम, बॉबी, सागर, खेल खेल में, कर्ज, प्रेमरोग, चांदनी, नगीना, हीना अशा अनेक चित्रपटातल्या त्यांच्या भूमिका प्रेक्षकांना आवडल्या. रंगीत स्वेटर घालणारा, गोरा गोमटा, गुलाबी ओठांचा, झुपकेदार केस असणारा हा हिरो त्याच्या एका स्मित हास्यानं तरुणींना घायाळ करत होता. अशा या चॉकलेट हिरोचा जन्म मुंबईत 4 सप्टेंबर 1952 या दिवशी झाला. कपूर कुटुंबाविषयी माहिती नाही असा भारतीय माणूस विरळाच. दिग्गज अभिनेते पृथ्वीराज कपूर यांचा नातू, the great showman Raj Kapoor यांचा मुलगा म्हणून ऋषी यांच्याविषयी सिनेसृष्टीला आणि प्रेक्षक वर्गालाही अप्रूप होतं. मेरा नाम जोकरमध्ये बालकलाकार म्हणून ऋषी कपूर यांनी काम केलं. सिनेसृष्टीत पदार्पण केल्यानंतर 1973मध्ये प्रदर्शित झालेल्या बॉबी या चित्रपटानं त्यांना खरी ओळख मिळवून दिली. कथानक, गाणी, संगीत, फॅशन, संवाद या सगळ्याची तरुणाईला भुरळ पडली. ऋषी कपूर आणि डिंपल कपाडिया रातोरात स्टार बनले. हा चित्रपट नायिकाप्रधान होता, पण तरीही प्रेक्षकांना ऋषी यांचा राज अधिक भावला. 1973 ते 2000 या काळात ऋषी कपूर यांनी 50पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलं. दरम्यान 1999मध्ये आ अब लौट चले या चित्रपटाचं दिग्दर्शन त्यांनी केलं. चित्रपट क्षेत्रातल्या कारकिर्दीसाठी ऋषी कपूर यांना राष्ट्रीय स्तरावरचे मानाचे पुरस्कार मिळाले. त्यांच्या स्वभावाचे किस्से ऐकवले जायचे तेव्हा तिखट स्वभावाचा गोड माणूस असं त्यांच्याविषयी म्हटलं जाई. खुल्लम खुल्ला या शीर्षकाचं त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. चित्रपटांचा, अभिनयाचा वारसा असणाऱ्या जुन्या आणि नव्या पिढीसोबत जगलेल्या एका अभिनेत्याचा प्रवास रंजक असणारच.